ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, एकांतात जास्त वेळ राहून संघर्ष टाळता येतो का? प्रकृती पलीकडे जाता येतं का? स्वरूपाच्याच चिंतनात सतत राहता येतं का ते पाहावं. म्हणून मी एक दोन दिवस दुकानात गेले नाही. पण माझा तो विचार स्वामींना मुळीच आवडला नाही. ते नाराजीच्या स्वरात म्हणाले, ही व्यक्ती येत नाही, ते दुसरे साधक येत नाहीत, तुम्ही यायचं नाही म्हणता तर मी हा एवढा व्याप करतो कुणासाठी? तुम्ही येणार नसाल तेव्हा मला आधी सांगत जा की मी उद्या येणार नाही, म्हणजे मी ती वेळ दुसऱ्याला देऊ शकेन. म्हणजे स्वामीजींच्या दृष्टीनं प्रत्येक मिनिट मोलाचं होतं. आपण मात्र एखाद्याकडे येतो म्हणतो आणि जात नाही किंवा उशिरा केव्हा तरी जातो. पुष्कळ वेळा न सांगता अचानक जातो. आधी कळवून जाण्याची पद्धत आपल्याकडे नाहीच. आपला वेळ जात नाही म्हणून वेळ घालवायला आपण दुसऱ्याकडे जातो आणि त्याचा वेळ मोलाचा असेल तो आपण घेतो. त्यामुळे त्यानं जे पुढे कार्यक्रम ठरवलेले असतात त्यात व्यत्यय येतो. कुणाला दुखावणं नको म्हणून ती व्यक्ती काही बोलत नाही, पण ही पद्धत नव्हे. यानं व्यवहारात गोंधळ होतो. परमार्थात तर हे बसतच नाही. अखंड वेळेचं भान पाहिजे. आपल्या वागण्या बोलण्याला शिस्त पाहिजे. स्वामीजींचा या सर्व बाबतीत फार कटाक्ष होता. कसं तरी वागणं, गैरशिस्तपणा, गबाळेपणा म्हणजे परमार्थ नव्हे. परमार्थी मनुष्य सर्व बाबतीत आदर्श पाहिजे. सुषमाताई पुढे म्हणतात, स्वामींकडे सोवळं ओवळं असं फारसं नसे, पण त्यांचा स्वच्छतेवर, पावित्र्यावर फार भर असे. ते स्वतः दिवसातून तीन वेळेला थंड पाण्यानं स्नान करीत. एकदा कपडा अंगावरून काढला की तो धुवायला जात असे. बाहेरचा दिवाणखाना जेवढा स्वच्छ, नीटनेटका, तेवढ्याच सर्व खोल्या स्वच्छ असाव्या असा त्यांचा प्रयत्न असे. वर्षानुवर्षे न धुतलेल्या सोवळ्यानं पूजा करण्यापेक्षा धूतवस्त्र नेसून पूजा करणं त्यांना पसंत असे. घरचा स्वयंपाक नोकरांकडून करून घेण्यापेक्षा घरच्या भगिनीनं, गृहिणीनंच मोठ्या प्रेमानं नामस्मरणपूर्वक करावा असं त्यांना वाटे.
स्त्रियांचे तीन दिवस त्यांनी बाजूला बसलं नाही तरी देवापुरतं तरी पाळावं, तिथं स्पर्श करू नये. त्या काळात भगिनींनी स्वामींना स्पर्श करून नमस्कार केला तर स्वामींना त्याचा त्रास होत असे. पण कुणाचं मन दुखावणं नको म्हणून ते काही बोलत नसत. पण ज्यांना त्याची कल्पना होती ते लांबूनच नमस्कार करत. यात सोवळं, स्वच्छता सर्वच गोष्टींचा विचार असे. अंथरुणावरील चादरी, अभ्रे, पांघरुणं वरचेवर धुतलेली स्वच्छ असावीत असा स्वामींचा कटाक्ष असे. जमिनीवर एखादा कागदाचा कपटा पडलेला देखील त्यांना चालत नसे. कुणी व्यक्ती भेटून गेल्या की लगेचच खोलीचा केर काढून टाकायचा. कुणी जवळ नसलं तर स्वामी स्वतः केरसुणी हातात घेत. विशेष झाडझूड झाली की लगेच ओल्या फडक्यानं फरशी पुसून टाकायची. आपण राहतो ती वास्तू हे देवाचं मंदिर असून ते नेहमीच स्वच्छ नीटनेटकं हवं. स्वच्छता असेल तरच तिथं परमेश्वराचं अस्तित्व असतं असा त्यांचा भाव होता. कुणी पाहत नाही म्हणून कसं तरी राहणं त्यांना पसंत नव्हतं. परमेश्वर अखंड आहेच, तो आपल्या प्रत्येक कृतीकडे सतत नजर ठेवू नये या भावानं आपलं अंतर आणि आजूबाजूचं वातावरण सदा सर्व काळ स्वच्छ पवित्र हवं या दृष्टीनं त्यांची प्रत्येक कृती होत असे. त्यांच्याजवळ वावरणारी व्यक्ती जर सावध, त्यांना जाणून घेऊ इच्छिणारी असेल तर स्वामी आपल्या प्रत्येक कृतीमागचा हेतू स्पष्ट करून सांगत. मला स्वतःला हे भाग्य चोवीस वर्ष लाभलं. त्यामुळे आता कुठेही कोणाकडूनही एखादी लहानशी कृती जरी घडली तरी चटकन मनात येतं, हे स्वामींना आवडेल अथवा हे आवडणार नाही. मग त्याप्रमाणेच आपली कृती करण्याचा आपण प्रयत्न करतो. स्वामींची भेट घ्यायची असेल तर आधी फोन करून अथवा निरोप पाठवून नेमका वार, वेळ, जागा निश्चित करावी आणि ती तंतोतंत पाळावी असं स्वामींना वाटे. आधी सूचना न देता अचानक भेटायला येणं स्वामींना मान्य नसे. त्याचबरोबर येणार असं ठरवून त्यावेळी न येणं अथवा त्या वेळेच्या आधी अगर नंतर येणं स्वामींना आवडत नसे. मग भेटायला येणारी व्यक्ती कितीही मोठी आदरणीय असो अगर सामान्य असो, वेळ पाहणं महत्त्वाचं. स्वामींना कुणाकडे भेटीसाठी, पाद्यपूजेसाठी जायचं असेल तरी ती ठरलेली वेळ स्वामी बरोबर पाळत असत. नित्याची प्रवचनाची वेळ असो, मोठ्या कार्यक्रमाची वेळ असो, ठरलेल्या वेळीच ते सुरू व्हायचे, ठरलेल्या वेळी संपायचे. नित्याच्या केंद्राच्या वातावरणात साधक मेळाव्यात स्वामी रंगून गेलेले असले तरी स्वामींची नजर घड्याळाकडे असे.
वेळेचं भान ठेवूनच सर्व कार्यक्रम चालत. त्यामुळे स्वामींकडे प्रत्येक खोलीत एक मोठं घड्याळ असे. स्वामींच्या मनगटावर घड्याळ बांधलेलं नसे तरी पण वेळ कधी चुकत नसे. स्वामींचा वेळेसंबंधी कटाक्ष फार असतो हे लक्षात ठेवून काही मंडळी ठरलेल्या वेळेपूर्वीच येऊन हजर होत किंवा स्वामींना घरी नेण्यासाठी आधीच गाडी घेऊन येत. अशा वेळी स्वामी शांतपणे सांगत, ठरलेल्या वेळी मी बरोबर खाली येतो. प्रत्येक मिनिटाचं भान ठेवून स्वामी वर्षानुवर्ष वागत आल्यानं अनेक गोष्टी चांगल्या प्रकारे हाताळणं एकाच व्यक्तीला नेमकेपणानं शक्य होतं. स्वामींच्या बरोबर काम करणाऱ्या व्यक्तीला देखील असं वेळेचं भान ठेवून वागणं आवश्यक असे. तसं होत नसेल तर स्वामी नाराज होत. ते तोंडावर फारसं बोलत नसत, पण वेळ सांभाळणारी व्यक्ती त्यांना जास्त पसंत असे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.